लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
ankalkhop येथे अपघात टाळताना चालकाचा ताबा सुटल्याने आयशर पलटी. आष्टा तासगाव मार्गावर अपघात, वाहनाचे मोठे नुकसान. सोलापूरहून शिराळ्याला जाणारा आयशर टेम्पो अंकलखोप येथे आला असता आयशर चालक ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने वाहन रस्त्याच्या कडेला 10-12 फूट खाली खड्ड्यात पलटी झाला. यामध्ये आयशरचे मोठे नुकसान झाले आहे. गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. घटनास्थळी भिलवडी पोलिसांनी भेट दिली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी: सोलापूरहून शिराळा या ठिकाणी टेम्पो चालक KA 28 AA 8624 हा सरकी पेंड घेऊन चालला होता. पहाटे 4:30 वाजता वाहनाला ओव्हरटेक करून जाण्याच्या प्रयत्नात असताना अचानक नागठाणेहून तासगावकडे जाणाऱ्या वाहन आडवे आले. त्या वाहनाला वाचवण्याच्या प्रयत्नात आयशर चालकाने वाहन रस्त्याच्या कडे घेत असताना कडेला असलेल्या खड्ड्यात वाहन गेल्याने अपघात झाला. यामुळे दोन वाहनांचा अपघात टळला. अपघातात आयशर वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही.